Hi, welcome back to my organic balcony garden channel. आणि आज आपण इथे कोथिंबीर कशी लावायची किंवा धने कसे लावायचे ते बघणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये लवकर ग्रो होऊन येण्यासाठी आपण कोणत्या टिप्स फॉलो करायला पाहिजेत, कारण कोथिंबीर ही आपल्याला दररोज वापरायला लागते, कारण कोथिंबीरीशिवाय आपली कोणतीच रेसिपी कंप्लीट होत नाही किंवा कोथिंबीरीशिवाय कोणत्याही डिशला टेस्ट येत नाही. आणि म्हणून आपण घरच्या घरी जर काही कोथिंबीर ऑर्गॅनिक पद्धतीने उगवली तर आपल्याला हवी तेवढी ऑर्गॅनिक फ्रेश अशी कोथिंबीर वापरायला मिळेल. त्याचबरोबर मी तुम्हाला लक्ष्मीपूजनामध्ये धनेच का पूजतात किंवा धन्याचीच पूजा का केली जाते हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे व्हिडिओमधली संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कोथिंबीर लावायची म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला हे असे धने घ्यावे लागणार आहेत. तर मी एका टबमध्ये धने लावणार आहे आणि टबमध्ये बसतील एवढे मी इथे असे धने घेतलेले आहेत. तर धने घेतल्यानंतर ते आपण डायरेक्ट असे सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा त्याची दुसरी एक मेथड आहे की जर आपल्याला मल्टिपल करायचे असतील, ते एका बियापासून जर आपल्याला जास्त बिया हवे असतील तर आपण हे धने आधी थोडेसे फोडून घ्यायचे आहेत. तर ते कसे फोडायचे तुम्हाला दाखवते. तर हे धने तुम्ही असे, मी आता इथे फरशीवरती खाली असे ओतते आणि माझ्याकडे हा खलबत्त्याचा दगड आहे तर त्याने मी फोडून घेणार आहे. एवढे फोडायचे की त्याचे दोन भाग झाले पाहिजेत, म्हणजेच एका धन्यापासून आपल्याला दोन दोन कोथिंबीर मिळेल किंवा दोन दोन तयार उगवून येतील. आणि म्हणून हे असे धने सगळे आपण फोडून घ्यायचे आहेत. दोन भाग झाले पाहिजेत असं एवढंच आपण त्याच्यावरती प्रेशर द्यायचं आहे, नाहीतर तुम्ही त्याचं पूर्ण पावडर करून टाकाल तर त्याचा काही उपयोग होणार नाही, ते उगवून येणार नाहीत. त्यामुळे धने फोडत असताना ही काळजी घ्यायची आहे की फक्त त्याचे दोन भाग होतील असे आपण फोडून घ्यायचे आहे. आता तुम्ही असं काही दगड असेल तर दगडाने किंवा लाटणीने सुद्धा असे तुम्ही फोडू शकता, जर तुमच्याकडे असा दगड किंवा असं काही नसेल तर, कारण धने काही खूप असे हे नसतात, म्हणजे कठीण नसतात की फुन न फुटायला. हे धने असे फोडून घेऊन झालेले आहेत आपले, दोन दोन भाग मी केलेले आहेत. आणि हे गावठी धने आहेत त्यामुळे हे छोटे आहेत आणि त्यामुळे काय काय अगदी छोटे धने आहेत ते तसेच राहिलेले आहेत, तर ठीक आहे, पण बाकीचे मात्र व्यवस्थित असे दोन भाग याचे झालेले आहेत. तर असेच तुम्ही फोडून घ्यायचे आहे. आणि मी गावठी धने लावते, याला वास बघा फोडल्यानंतर खूपच मस्त असा वास येतो याला. आणि म्हणून आपली कोथिंबीर लावल्यानंतर उगवून आल्यानंतर कोथिंबीरला सुद्धा एक खूप छान असा वास असणार आहे. कोथिंबिरीचे पण बघा तुम्ही प्रकार बघितले असतील, एक अशी खूप मोठ्या पानांची असते पण त्याला वास अजिबात नसतो आणि दुसरी पानं छोटी असतात किंवा ती अशी छोटीच आलेली असते पण त्याला वास खूप छान असतो. तर हे माझे गावठी धने आहेत आणि ही खूप मोठी पानं याची होणार नाहीयेत, छोटी छोटीच येतील पण त्याला वास मात्र खूप छान असेल. आणि थोडीशी जरी आपण टाकली तरी सुद्धा ते म्हणजे आपल्या रेसिपीला टेस्ट येणार आहे किंवा कोणत्याही पदार्थाला त्याचा छान असा स्मेल येणार आहे. तर म्हणून मी गावठीच धने हे लावते. तर तुम्हाला कोणते लावायचे असतील तर ते तुम्ही लावू शकता किंवा अवेलेबल असतील ते तुम्ही लावू शकता. आणि धने बी घेत असताना बी घेत असताना मी नॉर्मलच असे जे आपण दुकानातून आणतो तेच धने घेतलेले आहेत. इथे मी काय विकत बी बियाणं आणलेलं नाहीये, पण तुम्ही जर काय विकत आणायचं असेल तर तसंही तुम्ही घेऊ शकता. आता ही झाली फर्स्ट स्टेप आपली कंप्लीट झाली. तर आता सेकंड स्टेप आपण काय करायचे आहे, तर हे धने आपल्याला एक दिवस तरी पाण्यात भिजत ठेव, म्हणजे आत्ता जर काय पाण्यात भिजत ठेव तर आपण एक दिवस एक रात्र असं आपण ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. पाण्यात भिजत ठेवण्याचं कारण काय, तर धने उगवायला खूप दिवस लागतो, आठ ते दहा दिवस तरी एवढा वेळ लागतो आणि ते लवकर आपल्याला उगवून यायला हवे असतील तर आपण आधी हे असे एक दिवस आणि एक रात्र पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी हे ॲब्सॉर्ब केलं जाईल आणि त्याच्यामधून उगवून येण्याची किंवा त्याच्यामध्ये कोंब यायला जरा लवकर मदत होईल आणि म्हणून आपण हे एक दिवस आणि एक रात्र धने पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. ही झाली आपली सेकंड स्टेप. तर मी इथे हे धने बघा दोन दिवस म्हणजे एक दिवस आणि एक रात्र पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि आता मी हे लावणार आहे. तर लावताना आपण त्या पॉटमध्ये खत काय काय घालायचं किंवा कसं लावायचं हे आता आपण बघूयात. तर असे तुम्ही भिजवून घ्यायचे आहेत. न भिजवता जर काही तुम्ही असे सुद्धा लावू शकता किंवा न फोडता सुद्धा लावू शकता, पण त्याला खूप वेळ लागणार आहे उगवून यायला. ऑलरेडी आता थंडीच्या दिवसामध्ये थोडेसे उगवून यायला कोणतंही बियाणं लावलं तर त्याला उगवून यायला वेळच लागतो आणि धण्यांना तर आणखीच धणे तर उगवून यायला आणखी वेळ लागतो आणि म्हणून आपण ते भिजवून घ्यायचे आहे. एक धणे लावण्यासाठी मी इथे असा एक टब घेतलेला आहे, जो असा रुंद आहे आणि त्याला बघा खाली असे ड्रेनेज होल सुद्धा व्यवस्थित आहेत, म्हणजे इनफ आहेत. तुम्ही कोण जे भांडं घ्याल तर त्याला सुद्धा ड्रेनेज होल हे व्यवस्थित असतील, पाणी जाईल बाहेर असं असतील हे तुम्ही खात्री करून घ्या. आणि कोथिंबीर किंवा कोणतीही भाजी लावण्यासाठी उंच पॉटची गरज नाहीये, तर ते कमी उंचीचं असेल तरी चालेल, पण हे असं रुंद असायला पाहिजे. तर असं मी पॉट घेतलेला आहे, टब घेतलेला आहे इथे आणि आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर लावणार आहे. त्याच्यामध्ये पाणी साचून राहिलं तर कोथिंबीर ही आधीच नाजूक असते आणि त्याची लगेच मुळं कुसून ती मग कोलमडून पडते. तर आता आपण ह्याच्यामध्ये ह्या पॉटमध्ये माती भरून घेऊयात आणि मातीचं मिक्सचर कसं तयार करायचं हे सुद्धा आता आपण बघूया. माती घेतलेली आहे मी टबमध्ये भरायला आणि आता ह्याच्यामध्ये मी खत मिक्स करणार आहे. माती वेलड्रेन होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये राईस हस्क टाकलेला आहे आणि आता राईस हस्क बरोबरच आपण आता याच्यामध्ये शेणखत मी मिक्स करणार आहे, कारण कोथिंबीर जर काही आपल्याला चांगली आणि लवकर उगवून मोठी व्हायला हवी असेल तर त्याला खत हे भरपूर प्रमाणामध्ये पाहिजे आणि म्हणून मी ते शेणखत सुद्धा घेते. तुमच्याकडे शेणखत नसेल तर तुम्ही गांडूळ खताचा सुद्धा वापर करू शकता. आणि हे असं खत आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता माझ्याकडे इथे कडुनिंबाची पेंड आणि डस्ट आहे, तर हे मिक्सचर आहे, तर हे मी सुद्धा याच्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेते. आणि असं हे सगळी आपण माती मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता हे मिक्स केलेलं मिक्सचर हे आपण आता इथे टबामध्ये भरून घ्यायचं आहे. खत आणि मातीचं मिक्सचर असं आपण भरून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण धने लावणार आहोत. तर धने लावत असताना तुम्ही अशा ओळी मारून घ्यायच्या आहेत. अशा ओळी मारून घेऊन सुद्धा तुम्ही लावू शकता, किंवा जर काही तुम्हाला गुच्छामध्ये धने हवे असतील तर काय करायचं आहे, तर तुम्ही हे असं थोडासा खड्डा करायचा आहे, त्याच्यामध्ये एवढे असे धने घ्यायचे आणि एकाच ठिकाणी एकाच ठिकाणी असे लावायचे आहे. तर मग तिथे कोथिंबीरीचे असे एकाच ठिकाणी असे गुच्छ येणार आहेत. तर मी आता अशा ओळी करणार आहे आणि ओळीमध्येच लावणार आहे. खेडेगावाने हे असेच गुच्छामध्येच लावतात, म्हणजे जर काही तुम्हाला घरगुती पद्धतीने वापरायला हवे असतील तर असे गुच्छ गुच्छ लावले जातात, किंवा एखाद्या दुसऱ्या पिकामध्ये जर काही तुम्हाला लावायचे असतील तरी सुद्धा असे गुच्छाने लावले जातात. तर ओळीने लावत असताना हे बघा, हे असे आपण त्याच्यामध्ये ओळीने असे दाट घालायचे आहेत. म्हणजे काय, आता हे आपण दुकानातून आणलेले धने आहेत, जर काही रुजून नाही आलेत मध्ये मध्ये एखादे, म्हणून आपण हे थोडेसे जरा दाट घालायचे आहेत. सगळे रुजून येतील असं काही नाहीये, कारण हे आपण काय बियाणं खरेदी केलेलं नाहीये. आता इकडे थोडीशी जागा आहे, तर इथे मी असेच असे गुच्छ टाकते आहे, कारण तिथे अशी ओळ मारण्यासारखं तेवढी जागा नाहीये. मी आता अशीच डायरेक्ट गुच्छ लावते. असं तुम्ही साईडला असे गुच्छ लावलात आणि मध्ये अशा लाईन लाईनने असे हे टाकलात तरी सुद्धा चालेल.
धने लावून झालेले आहेत आणि याच्यावरती पुन्हा आपल्याला हे मातीने व्यवस्थित असं झाकून घ्यायचं आहे. पण खूप अशी माती टाकायची नाही आहे, थोडीशी माती टाकायची आहे, जेणेकरून पक्ष्यांनी वगैरे खाल्ले नाही पाहिजेत आणि दुसरं म्हणजे ते लवकर रुजून पण आले पाहिजेत. जे मातीने झाकून टाकायचे आहेत. असं आपण आता वरून झाकून सुद्धा झालेले आहे. आता याच्यावरती आपण पाणी घालायचं आहे. पाणी पूर्णपणे माती भिजेल एवढं पाणी सुरुवातीला घालायचं आहे. पाणी देऊन घेणार आहोत. पूर्णपणे माती भिजली पाहिजे एवढं आपण पाणी द्यायचं आहे. पण हे लक्षात घ्यायचं की आपण खूप जोरात पाणी असं देऊ नका, म्हणजे ते जे धण्यावरती आपण माती टाकलेली आहे ती माती बाजूला होईल आणि धणे उघडे पडतील. असं पण आपण पाण्याचं शिस्तीत अपडेट मी तुम्हाला दाखवेन. आणि हे जे थोडेसे धणे राहिलेले आहेत तर हे मी आता दुसऱ्या कुंडीमध्ये टाकणार आहे. जिथे जिथे जागा असेल तर तिथे ते थोडे थोडेसे मी टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपण धणे आपले लावून झालेले आहेत. आणि आता आपण पॉईंट राहिला तो म्हणजे आपण लक्ष्मीपूजनाला धन्याचीच पूजा का करतो किंवा धनेच का पूजले जातात. तर हे तुमच्या सुरुवातीलाच लक्षात आलं असेल की ज्यावेळेला आपण धने लावले त्यावेळेला आपण ते फोडले आणि त्याचे एकाचे दोन भाग केले, म्हणजेच काय झालं तर ते मल्टिपल केले. आणि तशीच आपली संपत्ती किंवा आपल्याकडे पैसा संपत्ती आपली मल्टिपल व्हावी म्हणजे धने हा एकच कडधान्य किंवा धान्य असं आहे की ज्याच्या एका बियापासून दोन रोपं उगवून येतात, म्हणजेच मल्टिपल होतात. आणि तोच उद्देश हा आपली संपत्ती पैसा मल्टिपल व्हावा याच्यासाठी धने हे धन्याला प्रायोरिटी दिली जाते की लक्ष्मीपूजनामध्ये धन्याची धने ठेवून पूजा केली जाते किंवा धन्यांचा प्रसाद लक्ष्मीला दाखवला जातो. हा उद्देश आहे म्हणजे माझ्या मते तरी, आणि हाच असावा, कारण दुसरं कोणतंही असं कडधान्य तुम्हाला माहिती असेल की ज्याच्या एका बियापासून दोन रोपं येतात तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.